छत्रपती संभाजीनगर गेल्या तीन दिवसापासून मराठा आंदोलक अजय पाटील साळुंखे हे आमदार रमेश बोरनारे यांच्या मोरारी पार्क येथील निवासस्थानासमोर आपल्या कुटुंबासह उपोषणासाठी बसलेले होते त्यांची प्रकृती खालावली होती वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना उपचार घेण्याचा सल्ला दिला मात्र त्यांनी उपचार घेण्यास देखील नकार दिला ही बाब मनोज जरांगी यांना कळाली त्यांनी तात्काळ आपलं शिष्टमंडळ अजय पाटील साळुंखे यांचं उपोषण सोडवण्याचा संदेश देऊन पाठवलं साडेसात वाजताच्या सुमारास उपोषणस्थळी दाखल झाले त्यांनी मनोज जरांगे यांचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवला मात्र अजय पाटील साळुंके यांनी जोपर्यंत मला मनोज जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही अशी भूमिका घेतली जरांगी आराम करत असल्यानं जवळपास एक तास शिष्टमंडळी उपोषणस्थळी बसलं यानंतर साडेआठ वाजताच्या सुमारास मनोज जरांगे यांच्याशी बोलल्यानंतर अजय पाटील जरांगे यांनी सुनील कोटकार ज्ञानेश्वर मोहिते पाटील केशव तारे पाटील पोपटराव प्रधान पाटील यांच्या श्रेष्ठ मंडळाचे हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडलं कारण की यांच्यासोबत बोलताना अजय पाटील साळुंके भावुक झाले होते आपण एकवीस तारखेच्या नंतर अजीऊ ठरवू काय ठरवू नाही दादा आम्ही खाऊन बसलो होतो का तुमची तब्येत शिर्यस्त झाली मग मला आमदारला खासदारला वेटेज धरल्याशिवाय ये पर्याय नाही म्हणून धरायचं आहे त्यांना धरायचं आहे पण मी त्यांनी सांगितलं मला असं कारण म्हणलं तुम्ही आज्येत खराब आहे दोघांना रबाई खूप तीख जर म्हणले एकच मुटका कापा तर मुटका कापून तुम्ही जर म्हणले आमचं मुटकं तुमच्या चरणार अर्पण करू तरी करू आम्ही नाही नाही तुमचा शब्द अंतिम आम्हाला तुम्हाला जास्त बोलायला नाही लावायचं कारण तुमची तब्येत खराब आहे तुम्ही काळजी घ्या पाणी प्यापाल बघवा हा एवढा ऐकावं लागत तुम्हाला गेट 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 गेट। आ, पाणी घेतलं तर मी उभे तर मी सोडणार नाही मी वाई वाई कुठ मी तुम्ही जर गेले तर या लोकांना ठेवणार नाही मी राहणार नाही पाहिलं पण तुम्ही काहीतरी घ्या आम्ही आरडल्यावर नंतर तर सोडून सोडव द्या त्या आपण लिहायला तर घेऊ तुम्ही पाहिजे आम्हाला आम्हाला दोधी पाहिजे गडबी पाहिजे सिया पाहिजे

आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट